नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
अज्ञात मोटरसायकल चालकाने एक वृद्ध दाम्पत्याची दिवसाढवळ्या फसवणूक केल्याची घटना घडली आहे. नवापूर शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या भागातून एक वृद्ध दाम्पत्य शेंगदाणे भरलेले पोते घेऊन जात असताना एक अनोळखी इसमाने वृद्ध दाम्पत्यास मदत करण्याचा आव आणून काही अंतरावर मदत करून एक गोणी वृद्धच्या डोक्यावर ठेवून रवाना केले व दुसरी गोणी आपल्याजवळ ठेवून मदत करण्याच्या बहाण्याने एक गोणी आपल्या मोटरसायकलच्या पेट्रोल टाकीवर ठेवून फरार झाला होता. गोणी घेऊन जाताना मोटरसायकल चालक परदेशी सायकल मार्ट जवळच्या सराफ दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. सदर दाम्पत्याने नवापूर पोलिसांना याची जाण करून दिली असून पोलिसांनी सदर मोटरसायकल चालक कोणाला दिसून आल्यास नवापूर पोलिसांना संपर्क करण्याचे आवाहन केले आहे.